कथा. श्री स्वामी समर्थाची कृपा झाली, प्रल्हादची गरिबी दूर पळाली. एका गावात प्रल्हाद नावाचा एक निस्सीम श्री स्वामी समर्थ भक्त राहत होता. प्रल्हाद फार मेहनती होता आणि फार काटकसरीपणाने वागत होता. रोजच्या कष्टांमधून त्याने थोडी थोडकी रक्कम जमवायला सुरुवात केली. वर्षानुवर्षे बचत करून त्याने घरातल्या पेटीत आणि गुप्त ठिकाणी मोठी रक्कम साठवली. पण प्रल्हादच्या मनात एक समजूत घट्ट बसली होती. व्याज घेणं म्हणजे पाप, पैसे खाणे म्हणजे पाप, त्यामुळे स्वामींची अवकृपा होते, म्हणून मी कधीच व्याज घेणार नाही. या समजुतीमुळे तो बँकेत पैसे ठेवत नव्हता, कुठे गुंतवत नव्हता. सगळे पैसे घरीच पडून असत. पण प्रश्न असा की इतकी मोठी बचत असूनही प्रल्हादला कायम टंचाई जाणवायची. घरात काही अनपेक्षित खर्च आला की पैसे पटकन कमी व्हायचे. त्याला नेहमी चिंता वाटायची, मी इतका साठवतो तरीही माझं आयुष्य का बदलत नाही? एके दिवशी प्रल्हाद गावातील श्री स्वामी भक्त, अनुभवी आणि आर्थिकदृष्ट्या शहाणे अशा एका जाणकार व्यक्तीकडे गेला. त्याने नम्रपणे विचारलं, महाराज, मी वर्षानुवर्ष पैसे साठवले, पण मी श्रीमंत झालो नाही, कारण व्याज घेणं मला पाप वाटतं. मग मी काय करू? त्या जाणकारांनी शांतपणे त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, प्रल्हाद, बचत चांगली आहे, पण पैसा थांबवून ठेवला तर तो मृत पाण्यासारखा होतो. पैसा वाहायला हवा, कामाला लावायला हवा. तुला व्याज पाप वाटतं, काही हरकत नाही. व्याज न घेता पण पैशाचा योग्य उपयोग करता येतो. त्याला गुंतवणूक म्हणतात. आणि नीती नियमांना धरून व्यापार उदीम करणाऱ्यांवर श्री स्वामी समर्थ महाराज कधीच अवकृपा करीत नाहीत. प्रल्हाद आश्चर्यचकित झाला, पण व्याजाशिवाय पैसे कसे वाढतील? त्यावर जाणकार हसले आणि सांगू लागले, एक, तू एखादं दुकान विकत घे आणि भाड्याने दे. त्यातून तुला दरमहा भाडं मिळेल. हे व्याज नाही, हे व्यापार आहे. दोन, तू शेतजमीन घेऊन शेतकऱ्यांना कापणीसाठी दे. त्यातून तुला हिस्सा मिळेल. हेही व्याज नाही, तर वाटणी आहे. तीन, तू तुझ्या पैशातून एखाद्या लहान व्यावसायिकाला भागीदारी दे. नफा तोटा दोघांनी वाटून घ्यायचा. हे सारे मार्ग तुला पापी व्याज न घेता संपत्ती वाढवण्याचे आहेत. प्रल्हाद हे पटले. त्याने आपल्या जमलेल्या पैशातून गावातले एक दुकान विकत घेतलं आणि ते एका व्यापाऱ्याला भाड्याने दिलं. दर महिन्याला त्याला थोडं भाडं मिळू लागलं. त्या पैशाने त्याने दुसरीकडे गुंतवणूक केली. एक शेत जमीन घेतली, शेतकऱ्यांना भागीदारीवर दिली. त्यातून त्याला धान्य आणि नफा मिळू लागला. हळूहळू प्रल्हाद पैसे फक्त पेटीत न पडता त्याच्यासाठी काम करू लागले. दुकानाचं भाडं, शेतातून मिळणारा हिस्सा आणि थोडाफार व्यापार यातून त्याची संपत्ती वाढतच गेली. काही वर्षांनी तो गावातल्या सर्वात श्रीमंत आणि समाधानी लोकांपैकी एक झाला.
शिकवण. प्रल्हादच्या आयुष्यातील अनुभवाने गावकऱ्यांना एक मोठा धडा मिळाला. फक्त बचत पुरेशी नाही, व्याज न घेता देखील योग्य गुंतवणूक करून संपत्ती वाढवता येते. पैसा वाहता ठेवला तरच तो आपल्यासाठी काम करतो. आणि रीतसर मार्गाने धन कमावणाऱ्यावर श्री स्वामी समर्थ महाराज कधीच अवकृपा करीत नाहीत.